नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. महिलांसाठी खास महत्त्वाच्या tips. क्रमांक एक, डोसा कुरकुरीत बनवण्यासाठी बॅटरमध्ये एक चमचा साखर आणि दोन चमचे बेसन घालावे. डोसा कुरकुरीत बनतो. क्रमांक दोन, पास्ता आणि नूडल्स बनवताना जर उकळत्या पाण्यात तेल टाकलं तर ते एकमेकांना चिटकत नाही. क्रमांक तीन, कारल्याच्या भाजीमधील कडूपणा जाण्यासाठी त्यात मीठ चोळून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, कडूपणा कमी होतो. क्रमांक चार, साबुदाणा भिजत घालताना त्यात एक चमचा तेल घालावे, म्हणजे साबुदाणा मोकळा सुटसुटीत होतो. क्रमांक पाच, साठवणीतील मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे टाकावेत. क्रमांक सहा, डोसा, इडली, अप्पे करताना त्यामध्ये अर्धी वाटी सोयाबीन वाटून घालावेत, यामुळे त्यातील जीवनसत्व वाढते. क्रमांक सात, इडलीचे पीठ भिजवताना डोसा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याचे तुकडे पिठात बुडवून ठेवावे, इडलीचे पीठ छान आंबते. क्रमांक आठ, तळणीचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाकावे. क्रमांक नऊ, फेण्या सगळेच तळून खातात, जे शरीरासाठी हानिकारक आहे. म्हणून फेण्या तळून खाण्यापेक्षा वाळूत भाजून खावेत. क्रमांक दहा, राजम्याची भाजी बनवायची असेल तर राजमा आधी कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून भाजून मग पाण्यात सात ते आठ तास भिजवावा आणि नंतर त्याची भाजी बनवावी. यामुळे भाजी खूपच चविष्ट बनते. क्रमांक अकरा, टोमॅटोची चटणी करताना त्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे घातले तर चटणी खूपच चविष्ट बनते. क्रमांक बारा, पावसाळ्यात शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे शेंगदाणे खराब होऊन बुरशी येत नाही. क्रमांक तेरा, तुरीची डाळ बनवताना त्यात कोकम, आमसूल घातले तर पित्त होत नाही.
क्रमांक चौदा, पोहे बनवताना ते मोकळे सुटसुटीत होण्यासाठी त्यात कांदा जास्त घालावा. क्रमांक पंधरा, कोणतेही कडधान्य भिजवताना त्यात एक चमचा मेथीदाणे घालावे. यामुळे कडधान्य पचायला हलके जाते. क्रमांक सोळा, चपातीचे पीठ मळताना पाण्याऐवजी दुधात पीठ मळलं तर चपात्या मऊ आणि चवीला पण खूप छान लागतात. क्रमांक सतरा, जर तुम्ही पनीरची भाजी बनवणार असाल तर भाजी बनवून झाल्यावर एक चमचा तूप वरून घाला. भाजी चवीला खूपच छान लागते. क्रमांक अठरा, बदाम भिजवून खाल्ले तर त्याचे सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात आणि पचन पण चांगले होते. क्रमांक एकोणीस, डोसा बनवताना फक्त उडदाची डाळ न वापरता वेगवेगळ्या डाळीचा वापर केला तर यामुळे सगळे विटामिन शरीराला मिळतात. क्रमांक वीस, दही कढी बनवताना त्यात बेसन घालून फेटावे आणि दही कढी मंद आचेवर ढवळून शिजवावी. कढी फुटणार नाही. क्रमांक एकवीस, मिठाई बनवताना जर तुमच्याकडे मावा नसेल तर मिल्क पावडरचा वापर करा. अगदी हलवाई स्टाईल मिठाई बनवून तयार होईल. क्रमांक बावीस, रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी घरीच बनवायची असेल तर थोडी कसुरी मेथी आणि काश्मीरी मिरचीची पेस्टचा वापर भाजीमध्ये करावा. भाजीला रंग आणि टेस्ट खूपच छान येते. क्रमांक तेवीस, रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही भाजी घरी बनवायची असेल तर काजूची पेस्ट आणि दहीचा वापर भाजीमध्ये करावा. जर काजू नसेल तर कलिंगडच्या बियांचा वापर केला तरी ग्रेव्ही चविष्ट बनते. क्रमांक चोवीस, ढोकळा बनवताना बॅटरमध्ये एक चमचा तेल घालावे. ढोकळा स्पॉन्जी आणि मऊ बनतो. क्रमांक पंचवीस, कडधान्य कुकरमध्ये शिजवताना मीठ घातल्यास लवकर शिजते आणि मीठ आतपर्यंत गेल्यामुळे भाजी खूपच चविष्ट लागते. क्रमांक सव्वीस, भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे भाजी लवकर शिजते आणि भाजीला तरी खूप छान येते. क्रमांक सत्तावीस, बटाटे उकडताना त्यांना मधून सुरीने गोल चीर द्यावी. यामुळे बटाट्याची साले पटकन निघतात.
क्रमांक अठ्ठावीस. पालेभाजी नेहमी हाय फ्लेमवर शिजवावी. यामुळे पालेभाजी पटकन शिजते आणि त्यातील व्हिटॅमिन नष्ट होत नाहीत. क्रमांक एकोणतीस. पीठ मळून झालं की हवाबंद डब्यात ठेवून वर थोडं तेल लावा आणि डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. पीठ जास्त वेळ नरम राहतं आणि काळं पडत नाही. क्रमांक तीस. जेवणात मीठ जास्त झाले असेल तर रस्सा भाजी असेल तर त्यात थोडा उकडलेला बटाटा घालावा किंवा कणकेचा छोटा गोळा घालावा. यामुळे जास्त झालेले मीठ शोषलं जाईल. थोड्या वेळाने तो कणकेचा गोळा किंवा बटाटा आठवणीने काढा. जर सुकी भाजी असेल आणि मीठ जास्त झालं असेल तर त्यात तुम्ही थोडंसं भाजलेलं बेसन किंवा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. क्रमांक एकतीस. जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी बनतील. क्रमांक बत्तीस. जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही. अशावेळी लसूण कापून घालण्याऐवजी कुटून किंवा किसून घालावा. असे केल्यास लसणाचा वास चांगला लागतो. क्रमांक तेहतीस. चहा बनवून झाल्यावर उरलेला चोथा फेकून न देता चोथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडांच्या कुंडीत खत म्हणूनही वापरू शकता. चहाच्या चोथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. क्रमांक चौतीस. भात मोकळा होत नाही. शिजल्यावर भात एकदम चिकट होतो. अशावेळी भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावं. यामुळे भात मोकळा होतो आणि चिकट होत नाही. क्रमांक पस्तीस. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचे सालही किसून घालावं. यामुळे लिंबाच्या सालाची चव अजून छान लागते, तसंच लिंबाच्या सालीतील पौष्टिक तत्व आपल्याला मिळतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.